नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Education wala या यूट्यूब चॅनलवरती. आपण समानार्थी शब्द ही सिरीज चालू केलेली आहे, तरी त्यातील पार्ट फाईव्ह हा व्हिडिओ आपण आज सुरू करणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. पहिला समानार्थी शब्द आहे ढग. ढग म्हणजेच मेघ. दुसरा समानार्थी शब्द आहे नभ. नभ म्हणजे आकाश. तिसरा समानार्थी शब्द आहे तन. तन म्हणजे शरीर. चौथा समानार्थी शब्द आहे यातायात. यातायात म्हणजेच त्रास. पाचवा समानार्थी शब्द आहे सूत. सूत म्हणजे पुत्र. सहावा समानार्थी शब्द आहे सूत. सूत म्हणजे सातवा समानार्थी शब्द आहे किंकर. किंकर म्हणजे दास. आठवा समानार्थी शब्द आहे कांकण. कांकण म्हणजे कंकण. नववा समानार्थी शब्द आहे जल. जल म्हणजे पाणी. दहावा समानार्थी शब्द आहे अनल. अनल म्हणजे अग्नी. अकरावा समानार्थी शब्द आहे वात. वात म्हणजे वारा. बारावा समानार्थी शब्द आहे सलील. सलील म्हणजे खेळकर. तेरावा समानार्थी शब्द आहे वान. वान म्हणजे न्यूनता. चौदावा समानार्थी शब्द आहे तीळ. तीळ तीर तीर म्हणजे शर. पंधरावा समानार्थी शब्द आहे वक्र. वक्र म्हणजे वाकडा. सोळावा समानार्थी शब्द आहे प्रतिबिंब. प्रतिबिंब म्हणजे प्रतिमा. सतरावा समानार्थी शब्द आहे कमळ. कमळ म्हणजे नीरज. अठरावा समानार्थी शब्द आहे होडी. होडी म्हणजे नाव. एकोणीसावा समानार्थी शब्द आहे कुमारिका. कुमारिका म्हणजे अविवाहित मुलगी. विसावा समानार्थी शब्द आहे धनुष्य. धनुष्य म्हणजे कोंदड. तर मित्रांनो, इथे आपला व्हिडिओ समाप्त होत आहे. तरी आपण समानार्थी शब्दाचे डिवायडेशन चौतीस पार्टमध्ये केलेले आहे. तरी ते सर्व पार्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या इतर मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.